नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा आपण तुमच्यासाठी माझ्या पद्धतीने पटकन कोणालाही जमेल अशी नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहे. तर आज बनवते आपण दाळ शेंगा. तर दाळ शेंगा बनवण्यासाठी आपण घेतलेली आहे इकडं मुगाची दाळ आणि इकडे घेतलेली आहे तुरीची दाळ. या दोन्ही दोन्ही डाळींचं मिक्स करून आपण दाळ शेंगा करणार आहोत. आता दाळ शेंगा बनवायच्या आहे, त्यासाठी आपल्याला अगोदर साहित्य बघावं लागेल. साहित्यामध्ये आपण इकडं फोडणीसाठी लसूण घेतलेला आहे, इकडं लाल वाळलेल्या सुक्या मिरच्या घेतल्या, इकडं हळद पावडर आहे, इकडं आपला मस्त झाडाचा ताजा कढीपत्ता आहे, मोहरी आहे. आणि आता दाळ शेंगा करतोय म्हटल्यावर शेवग्याच्या शेंगा तर हवंच. आता कुकर घेतला आहे, कुकरमध्ये तेल घालून घेतलं. तेल तापल्यावर मोहरी आणि लसूण तडतडून दिला. त्यानंतर आपण कढीपत्ता आणि मिरच्या देखील घालून घेतलेल्या आहे. आता शेंगा मस्त आपल्याला पाण्यात धुवून घ्यायच्या आहे आणि अगदी बनवायला सोप्या आहे या दाळ शेंगा आणि खाण्यासाठी एकदम पौष्टिक आणि चविष्ट. आता शेवग्याच्या शेंगा बाजारामध्ये भरपूर प्रमाणात मिळतात. तुम्ही देखील अशा पद्धतीने एकदा दाळ शेंगा नक्की करून बघा. तर छान आता शेंगा धुतल्या आपण, शेंगा परतून घ्यायच्या आहे दोन मिनटासाठी. त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे आणि या व्यतिरिक्त आपल्याला या शेंगांसाठी काही वापरायचं नाही. कमी साहित्यामध्ये अगदी पौष्टिक आणि चविष्ट अशा आपल्या दाळ शेंगा बनवून तयार होतात. तुम्ही ह्या चपातीमध्ये किंवा भाताबरोबर देखील खाऊ शकतात. छान शेंगा परतून झाल्या की याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता थोडं जास्त प्रमाणात पाणी घालायचं आहे, कारण की आपली दाळ शिजल्यावरती ती फुगेल आणि जास्त घट्टही नको आहे आणि जास्त पातळही नको, मध्यम याच्यामध्ये आपल्याला बनवायची आहे. यापूर्वी आता आपल्याला दाळ स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि आपण आता हे छान धुतल्याच्या नंतर उकळी आली की ही दाळ आपण याच्यामध्ये सोडून घेणार आहोत. अगदी भाजीला काही नाही आहे आणि करायचं काय सुचत नसेल तर अशा पद्धतीची एकदम पटकन अशी ही रेसिपी आहे, तुम्ही बनवू शकतात आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच मस्त या दाळ शेंगाची रेसिपी आवडेल. बघा छान मस्त आपल्याला मीठ वगैरे चवीनुसार घालून घ्यायचं आहे आणि याला आता पुन्हा एकदा आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे आणि मस्त दोन शिट्या द्यायच्या आहे कुकरच्या. झटपट अशी आपली भाजी बनवून तयार होणार आहे, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. बघा छान खळखळून उकळी आली आहे आपली. आता आता कुकर आपण बंद करणार आहे. दोन शिट्ट्या झाल्या की आपली मस्त ही दाळ शेंगा बनवून तयार होणार आहे. बघा छान मस्त आपले इकडं दाळ शेंगा बनवून तयार झालेले आहे. तुम्ही भाताबरोबर खाऊ शकतात किंवा चपातीमध्ये सुद्धा खाऊ शकतात. लहान मुलांना सुद्धा ही खूप पौष्टिक अशी दाळ शेंगाची भाजी आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.